नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता चंद्रकांत हे फोनवर बोलत असतात आणि आता चंद्रकांत म्हणतात की हे बघा, सारंग पूजेसाठी तयार आहे का अगोदर त्याला विचारा, सगळं काही त्याच्या मनावर आहे. तर तेवढ्यात अमृता तिथे येते. तर चंद्रकांत अमृताला बघत म्हणतो की अरे अमृता, तू कधी आलीस, ये ना. तेवढ्यात आता डोक्याला हात लावून बसलेली तिलोत्तमा आता अमृताकडे बघते आणि म्हणते की अमृता, अगं या या, आणि तुम्ही कशा आज इकडे वाट चुकल्यात? अमृता म्हणते की म्हणजे? तर तिलोत्तमा म्हणते की त्या मुलीसोबत राहू राहू तू तिच्यासारखीच वागायला लागली आणि मला काय म्हणायचे ते तुला चांगलंच माहिती. तिलोत्तमा म्हणते की तिच्याबरोबर राहून सुद्धा तू विसरलीस की तुला सुद्धा एक आई आहे आणि त्या आईला सुद्धा तू विसरलीस की काय अमृता? अमृता म्हणते की अहो आई, असं काहीच नाही, तुम्ही खूप कामात असता म्हणून मी तुम्हाला डिस्टर्ब केलं नाही. आणि आता तिलोत्तमा म्हणते की हे बघ अमृता, तू मला कधीच डिस्टर्ब करू शकत नाही, कारण माझी तू सगळ्यात लाडकी सून आहेस आणि म्हणूनच या घराने तुला सून म्हणून ॲक्सेप्टही केलंयस. आणि आता लगेच तिलोत्तमा म्हणते की हे लग्न आमच्या पद्धतीने झालंय आणि माझ्या राजकुमारसोबत तुझं लग्न थाटामाटाने लावून दिलंय आणि देवा ब्राह्मणांच्या साक्षीने तुमचं आम्ही लग्न लावलंय आणि त्यानंतर आनंदाने मी तुला या घरात आणलंय. अमृता, तू माझी खरोखर लाडकी आहे, असे आता तिलोत्तमा ही अमृताला सांगते आणि अमृताला खुश करते. आणि त्यानंतर आता तिलोत्तमा अमृताच्या चेहऱ्यावर हात फिरवत म्हणते तूच माझी खरी लक्ष्मी आहे. पण तेवढ्यात आता तिलोत्तमा म्हणते हे बघ, त्या पोरीबद्दल जर तू काही बोलायला आली असलीस ना तर प्लीज माझ्याशी तू काहीच बोलू नकोस, कारण त्या पोरीबद्दल आता मला काहीच ऐकायचं नाहीये. आणि त्यानंतर आता अमृता म्हणते मला एवढंच म्हणायचं आई की आपल्या घरावरती कोणतं जरी संकट आलं, आपल्या घरात कुठलं जरी शुभकार्य असलं तरी सगळ्यात अगोदर आपण जगन्नाथजींना विचारायचो आणि कायम आपण त्यांचा सल्ला घ्यायचो. पण यावेळी मात्र तर तेवढ्या तिलोत्तमा म्हणते की माझा त्या जगन्नाथवर आता अजिबात विश्वास नाही राहिला. आणि लगेच आता चंद्रकांत म्हणतो तिलोत्तमा, अगं एक मिनटं तू बोलायचं थांबशील का? अमृताला काय म्हणायचं हे तू समजून घे ना. तेवढ्यात आता तिलोत्तमा पुन्हा अमृताकडे बघत म्हणते बोल. तर आता अमृता म्हणते खरंच आई, मला सारंगची खूप काळजी वाटत होती आणि त्यासाठी अमृता म्हणते की मी माझ्या गावातल्या एका गुरुजींना, म्हणजे प्रख्यात गुरुजी आहे, त्यांना सारंगची पत्रिका दाखवली आणि पत्रिका बघून ते मला म्हटले की लवकरात लवकर सारंगच्या आता नवग्रहाची शांती करावी लागेल आणि आपण जर त्याची शांती केली तर मग सारंगच्या आयुष्यात संकट जेवढे येत आहेत ना ते येणार नाहीत. तर आता तिलोत्तमा म्हणते की मला सुद्धा तेच विचार येतोय माझ्या डोक्यात, आपल्या सारंगच्या आयुष्यात संकटामागून संकट का येत आहेत आणि माझा सारंग अगदी साध्या पद्धतीने राहतो, कुणाची वाईट चिंततही नाही आणि कुणाचं वाईट बोलतही नाही आणि कुणाचं साधं मन देखील तो दुखवत नाही, तरीसुद्धा मग मला त्याच्या बाबतीत हा प्रश्न पडतो, त्याच्यावरच अशी संकटं का येतात? अमृता म्हणते मला सुद्धा हाच प्रश्न पडला होता आई, म्हणून मी ती पत्रिका त्या प्रसिद्ध गुरुजींना दाखवली. ते ऐकताच आता तिलोत्तमा म्हणते, हे बघ अमृता, तू त्या गुरुजींना लवकर बोलावून घे. आणि तिलोत्तमा म्हणते की तू जे या घरासाठी ठरवशील ते मला पक्की खात्री आहे की ते योग्य असेल. आणि आता इकडे दुसऱ्या दिवशी सगळेजण आता टेबलवर जेवायला बसलेले असतात. सखदेव आता सगळ्यांना वाढत असतो. तेवढ्यात आता तिलोत्तमा तावा तावाने येऊन टेबलवर बसते आणि म्हणते की मला जरा सगळ्यांशी महत्त्वाचं बोलायचं आहे. आणि आता सोहम मोबाईल बघण्यात मग्न असतो. तिलोत्तमा सोहमकडे बघते आणि म्हणते, कळतंय का मला महत्त्वाचं बोलायचंय? सावलीसुद्धा आता ते ऐकून दरवाजात आलेली असते. तिलोत्तमा म्हणते की खरं तर सारंग इथे असायला हवा होता, पण तो कामानिमित्त बाहेर गेलाय, बरं असो. आणि तेवढ्यात आता तिलोत्तमाचे लक्ष सावलीकडे जाते आणि तिरप्या डोळ्यांनी सावलीकडे बघत तिलोत्तमा म्हणते की मी तरी म्हटले ही पोरगी ऐकायला अजून बाहेर कशी आली नाही, कारण कायम तिला चोरून ऐकायची सवय आहे. आणि आता ऐश्वर्या म्हणते की बरोबर आहे, या मुलीचं काय करावं ना तेच काही कळत नाही. आणि आपण मग या अशा मुलीपासून आपल्या बोलण्याचं लिमिटेशनसुद्धा थांबवायचं का? तर आता चंद्रकांत हा ऐश्वर्याला समजावू लागतो. तर तिलोत्तमा म्हणते की एक मिनिट, या घराची शांती गेली तरी कुठे? तिलोत्तमा म्हणते की सतत आपल्या घरात वाद आणि वादच होत राहतात. हे बघ ऐश्वर्या, मी काहीतरी महत्त्वाचं सांगते तेव्हा तू तरी गप्प बस. आणि लगेच आता तिलोत्तमा म्हणते की आपल्या सारंगसाठी, सारंगच्या आयुष्यात जे संकटं येतात ना त्यासाठी आता नवग्रह शांती करायचं ठरवलं आहे आणि हे सगळं अमृताने ठरवलं आहे बरं का. ते ऐकून आता राज हा अमृताकडे बघतो आणि म्हणतो, अरे वा, अमृताने ठरवलं आहे, मग ते बरोबरच असेल. आणि क्या बात है, अगं अमृता, असं नवग्रहाची शांती घातल्याने खरंच शांती येते का? आणि मला तर आता तू काहीच सांगितलं नाही, नकळतपणेच तू हा निर्णय घेतला आणि डायरेक्टली आईशीच बोलली, अरे वा अमृता, असे म्हणत आता राज हा अमृताला टोमणा मारतो. आणि त्यानंतर आता तिलोत्तमा राजला गप्प करत म्हणते की राज, झालं का आता तुझं? आणि लगेच आता तिलोत्तमा ही अमृताला म्हणते की तू लगेच तुझ्या गुरुजींना कॉन्टॅक्ट कर आणि सारंगला यावर काही सांगू नकोस, कारण त्याचा यावर विश्वास नाही. आणि अमृता म्हणते ठीक आहे, मी बोलेन सारंगशी. तिलोत्तमा म्हणते की त्याला तयार करणं ही जबाबदारी तुझी आहे बरं का अमृता. तर अमृता म्हणते ठीक आहे. आणि आता ऐश्वर्या ते सगळं ऐकून विचार करते की चाललंय काय या घरात, आणि अमृता वहिनीच्या विचाराने हे सगळं होतंय आणि ही मुलगी अजूनही या घरात आहे आणि त्यातली त्यात मला सारंगच्या आयुष्यात अजिबात शांतता नकोय. हे असताना या अमृताने आता कोणता घाट घातलाय असा आता ऐश्वर्या विचार करते. ऐश्वर्या म्हणते की या सगळ्या गोष्टी माझ्या मनासारख्या घरात घडतच नाही या घरात, पण तरी देखील या घरातील माझा मोठेपणा मी कधीच कमी होऊ देणार नाही, असा विचार आता ऐश्वर्या करते. इकडे आता सारंग येताच इकडे अमृता ही सारंगकडे येते आणि म्हणते, का रे सारंग, जेवलास का? सारंग म्हणतो, हो जेवलो ना, जर मी जेवलो नाही तर सावलीसुद्धा जेवत नाही आणि ती थांबते ना माझ्यासाठी. अमृता म्हणते की कायम सावलीला तुझीच काळजी असते. तर सारंग म्हणतो, माहिती आहे मला वहिनी. तर आता अमृता लगेच सारंगला म्हणते, सारंग मला काहीतरी बोलायचं होतं तुझ्याशी. सारंग म्हणतो, वहिनी मला ते सुद्धा माहिती. सारंग म्हणतो की अगं वहिनी तुझ्या चेहऱ्यावरूनच कळतंय, बोल आता. आणि लगेच आता अमृता म्हणते, आपल्या घरात नवग्रह शांती पूजा करायची. सारंग म्हणतो, कशासाठी करायची? अमृता म्हणते की सारंग तुझ्यासाठी करायची. सारंग म्हणतो की त्याची काय गरज आहे? तर अमृता म्हणते, गरज आहे ना, कारण सावलीकडे बघून माझा सुद्धा आता दृष्टिकोन बदलत चाललाय सारंग. तेव्हा आता सारंग म्हणतो, सावलीने वहिनी नक्की काय केलंय ग? तर अमृता म्हणते की त्या दिवशी आपल्या घरासमोर वासुदेव आला होता आणि वासुदेवाने सावलीला सांगितलं की तुझं सौभाग्य, तुझं कुंकू धोक्यात आहे. आणि खरं तर त्यावेळेस माझासुद्धा विश्वास बसला नव्हता सारंग. आणि लगेच आता अमृता म्हणते की त्यानंतर वासुदेवाने जेव्हा सांगितलं ना तेव्हा फक्त या घरातल्या सावलीलाच तुझी काळजी होती आणि त्यासाठी तिने पटकन आता जगन्नाथला गाठलं आणि त्यानंतर जगन्नाथने तुझी पत्रिका बघितली आणि त्यानंतर त्यांनी सांगितले की सारंगच्या आयुष्यात सारंगच्या जीवाला धोका आहे. आणि त्यानंतर सगळेजण खूप घाबरले होते. अमृता सांगू लागते की मग जगन्नाथने सावलीला यावर उपाय म्हणून खूप कठीण व्रत करायला लावलं. तर आता जगन्नाथने सावलीला सांगितलेलं असतं की सावलीने जगन्नाथला म्हटलं की सारंग सरांच्या दीर्घायुष्यासाठी मी काहीही करायला तयार आहे, फक्त जगन्नाथजी तुम्ही सांगा. हे सगळं आता अमृता ही सारंगला सांगत असते. आणि जगन्नाथने सांगितलेलं असतं की हे अभिषेक करण्याचं व्रत खूप अवघड आहे. अनवाणी पायाने मंदिरात जाऊन अभिषेक करायचा आणि तेही न थांबता. आणि जेव्हा ते सावलीला समजलं तेव्हा जंगलात अनवाणी पायाने वाट सापडवत सावली कशीही आता पायात काटे कुठे भरलेले असताना देखील मंदिरात गेली आणि तिथे सावलीने कसा अभिषेक केला याची सगळी हकीकत आता अमृताने सारंगला सांगितलेली असते. आणि त्यानंतर मग आपण आपल्या गाडीचं ब्रेक फेल होत असताना आपण येत असताना समोरून टेम्पो आला आणि टेम्पोची धडक होता होता आपण कसं वाचलो हे सारंगला आठवतं. मोबाईलवर आपण आता बाल्कनीमधून बोलत असताना सावलीने आपला तोल जात असताना कसे आपल्याला धरला आणि आपला जीव वाचवला हे देखील आता सारंगला आठवलेलं असतं. आणि ते सगळं आठवून आता सारंग थक्कच झालेला असतो आणि सारंगचा सुद्धा आता यावर विश्वास बसलेला असतो. आणि त्यानंतर आता बबलू आणि सोहमला आपण मारत असताना सावली कशी आपल्याला बोलली, तुम्हाला चेष्टा मस्करी सुचते का आणि ही काही वेळ आहे का चेष्टा मस्करी करण्याची, असे आता सावलीने आपल्याला बोलून दाखवलेली आपल्याविषयीची काळजी आता सारंगच्या लक्षात आलेली असते. आणि अमृता म्हणते की एवढं कठीण व्रत असताना देखील तुझ्यासाठी सारंग सावलीने ते व्रत केलं. सारंगला आता सगळं काही समजलेलं असतं. अमृता म्हणते की खरं तर सावलीमुळे माझा या गोष्टीवरती आता पुन्हा एकदा विश्वास बसायला लागलाय सारंग, आणि तुझी जरी श्रद्धा नसली तरी या पाठीमागे माझी प्रचंड श्रद्धा असल्याचे अमृता सारंगला सांगून तेथून निघून जाते.
तर आता सारंग विचारात पडलेला असतो आणि सारंग विचार करतो की काय वेडी आहे ही सावली, माझ्यासाठी एवढं केलं तरीसुद्धा मला एक शब्दाने देखील तिने सांगितलं नाही. इकडे आता भैरवी आणि तारा बाहेर बसलेल्या असतात. आता तारा तिचा मोबाईलवरती गाण्याचे रियाज लावून गाणं म्हणण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यात आता भैरवीला तिलोत्तमाचा फोन येतो. कानातले हेडसेट काढत आता भैरवी ताराला म्हणते की एकतरी सूर लागतो का, थांब, तिलोत्तमाचा फोन आलाय आणि आता गप्प राहा असे म्हणत भैरवी तिलोत्तमाचा फोन उचलते आणि लगेच आता तिलोत्तमा भैरवीला म्हणते की कशी आहेस भैरवी, आणि सगळी काही खुशाली विचारताच आता लगेच तिलोत्तमा म्हणते की मी माझ्या घरी एक शुभ कार्य काढलंय आणि त्यासाठी तू येशील ना? तर आता भैरवी म्हणते ऑफकोर्स, तू शुभ कार्य तुझ्या घरी आणि मी येणार नाही असं कधी होईल का तिलोत्तमा? भैरवी म्हणते की खरं तर सारंगला बघायला देखील मला तुझ्या घरी यायचंच होतं, पण तूच आता आमंत्रण दिलंय. तर तिलोत्तमा म्हणते खरं तर मी ही पूजा सारंगसाठीच ठेवली. भैरवी म्हणते असं आहे का? तर तिलोत्तमा म्हणते ये बरं का मग. आणि आता भैरवी फोन ठेवताच इकडे तारा खूप खुश होते आणि तारा म्हणते की आपल्याला तिलोत्तमाच्या घरी जायचं का? तर आता भैरवी म्हणते हो, पण तू एवढी एक्साइट का होतेस? तारा म्हणते की त्यानिमित्ताने आपल्याला आपल्या कॉम्पिटिशनचं सुद्धा सांगता येईल ना मॉम. तर आता भैरवी म्हणते हो, तेही खरंच आहे. आणि आता ठरल्याप्रमाणे गुरुजी ही सकाळीच मेंदळ्यांच्या घरी आलेली असतात आणि अमृता आणि सावलीनी पूजेची सगळी तयारी केलेली असते. तांदूळ घेऊन त्यावरती सुपारी ठेवून आता पाट चौरंग सगळं काही व्यवस्था करून केळीचे खुंटे लावून गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे अगदी विधिवत पूजेची सगळी तयारी झालेली असते. आणि आता जिथे पूजा घालणार असतात तिथलं सगळं सामान उचलून सखदेवने आता डायनिंग टेबलवर ठेवलेलं असतं. तेवढ्यात आता ऐश्वर्या तिथे येते आणि सखदेवला म्हणते की हे सगळं सामान इथे का डायनिंग टेबलवर ठेवलं, ही काय ठेवायची जागा आहे का? आणि तेवढ्यात आता अमृता तिथे येत म्हणते की अगं ऐश्वर्या, चुकून ठेवलं असेल त्याने, घरात आज पूजा आहे, एवढं कशाला तू टेन्शन घेतेस? ऐश्वर्या आता बोट करत सखदेवला म्हणते की याला एक तर वहिनी एकसुद्धा काम येत नाही, वरून याला मी शिकवते आणि वरून पगारसुद्धा देते, तरी हा काही ऐकतच नाही. आणि ऐश्वर्या रागाने सखदेवकडे बघत म्हणते की बघत काय उभा आहेस आता, कान पकडून माझी माफी माग, बोल लवकर. तर आता सखदेव कानाला हात लावत म्हणतो की माफी करावी, चुकून खूप मोठी चूक झाली. आणि लगेच आता भैरवी ताराला घेऊन तेवढ्यातच तिथे आलेली असते ऐश्वर्याकडे बघत. आता भैरवी म्हणते की झाली का पूजेची तयारी? तर ऐश्वर्या म्हणते हो हो झाली ना, आणि कशा आहात तुम्ही? भैरवी म्हणते मस्त. आणि भैरवी सखदेवकडे बघत म्हणते अरे सखदेव तू इथे? आणि तेवढ्यात आता भैरवी म्हणते हा इथे काय करतोय? ऐश्वर्या सखदेवकडे बघत म्हणते की ॲक्च्युली तो, तर लगेच अमृता म्हणते की भैरवीजी तुम्ही या ना, आई आत्ताच येतील. आणि ऐश्वर्याला आता बोलताना अमृता अडवते आणि आता लगेच ऐश्वर्या म्हणते या ना तुम्ही बसा ना. भैरवी आणि तारा आता सोफ्यावर बसतात. तर तेवढ्यात वरून तारा आल्याचे कळताच बबलू आणि सोहम वाऱ्याच्या वेगाने खाली येऊ लागतात. तर सोहम आता ताराला बघतो, तारासुद्धा सोहमला बघते. एकटक नजरेने दोघेही बघू लागतात. इकडे सावली दोघांना बघते आणि विचार करते, बबलू आणि सोहम म्हणत होते की सोहम एका मुलीच्या प्रेमात पडला, ती मुलगी तारा तर नसेल ना? आणि तेवढ्यात आता भैरवी बसताच आता ऐश्वर्या म्हणते सगदेव पाणी. तर भैरवी सगदेवकडे बघते. भैरवी म्हणते की तिलोत्तमा कुठे आहे? तेवढ्यात आता ऐश्वर्या खुशी होऊन म्हणते की मॉम आवरत असतील, येतच असतील. आणि तेवढ्यात भैरवी म्हणते आम्हाला वाटलं आम्हालाच उशीर झाला की काय. आणि तेवढ्यात सोहम आणि बबलू खाली येतात. सगदेव आता भैरवीला पाणी देतो आणि सगदेवचे ते आता वागणे बोलणे बघून आता इकडे भैरवी म्हणते काय रे तू काय या घरचा नोकर झाला का? तर सगदेव मान हलवतो. तेवढ्यात आता भैरवी म्हणते की तुझ्या आईबापाला माहिती आहे का? सगदेव आता खाली मान घालून आता बाजूला जातो. सावलीला आता खूप वाईट वाटत असतं. तर अमृता आता सावलीच्या खांद्यावर हात ठेवून सावलीला समजावते. आणि तेवढ्यात आता इकडे तारा ही सोहमकडे बघते. तर सोहम ताराला खुणावत बाहेर बोलावतो. आणि इकडे आता लगेचच बबलू म्हणतो की कशा आहेत तारा मॅडम? तारा म्हणते ठीक आहे. तर बबलू ताराला खुणावत बाहेर जायला सांगतो आणि पटकन बबलू भैरवीकडे वळतो आणि म्हणतो भैरवी मॅडम तुमची तर कमालच आहे आणि तुम्ही काय परफॉर्मन्स दाखवताय आणि तुम्हाला काय पाहिजे, चहा बिस्किट? तर लगेचच तेवढ्यात तारा निघून गेलेली असते. भैरवी ताराला इकडे तिकडे बघू लागते. तर बबलू म्हणतो काय बघताय? तर आता भैरवी म्हणते काही नाही. आणि आता इकडे अस्मी ही जंगलातील एका मोठ्या झाडांमधल्या एका घरामध्ये आता तिला लपून पळवून आणत तिथे कोंडून ठेवलेलं असतं. पण सगळ्यांच्या नजरा चुकून अखेर अस्मी त्या गुंडांच्या तावडीतून सुटून आता जंगलातून पळू लागते. आणि आता अस्मीला बघताच ते गुंड देखील आता अस्मीच्या पाठीमागे अस्मीला धरण्यासाठी लागतात. वाऱ्याच्या वेगाने अस्मी आता पळत पळत रस्त्यावर येते आणि जंगलातील त्या रस्त्यावर एक माणूस उभा असताना अस्मी म्हणते की काका मला थोडा वेळ फोन द्या ना, मला एक फोन करायचा आहे. आणि पटकन आता त्या काकांचा मोबाईल घेऊन अस्मी आता तिथून पळ काढते. तर आता इकडे तारा ही मेंदळ्यांच्या घरातून आता बाजूला आलेली असते आणि सोहमला भेटलेली असते. सोहम आता ताराचा हात आपल्या हातात घेतो आणि म्हणतो की तारा माझं काही चुकलंय का? अगं मी किती वेळा तुला मेसेज केला आपण भेटूयात भेटूयात, पण तू काय तर काही रिप्लायच दिला नाही. आणि आता सोहम म्हणतो की तारा आपल्याला जर भेटायचं असेल तर मी तुला सांगितलं होतं फक्त मोबाईल उघडायचा, टॅक्सी बुक करायची आणि लगेच निघून यायचं. तारा म्हणते मला माहिती. आणि तारा म्हणते मला कळतंय, अरे पण माझी मॉम ना सतत माझ्या आजूबाजूला असते, मी काही जरी करायला गेलं ना तर तिचं माझ्याकडेच लक्ष असतं सोहम. आणि सोहम म्हणतो की मला वाटतंय की आपल्या प्रेमाची व्हिलन तुझी मम्माच आहे. तर तारा म्हणते की काहीही काय बोलतोस सोहम. आणि आता तारा म्हणते की हे बघ माझी मॉम ना माझ्या बाबतीत जरा ओव्हर प्रोटेक्टिव्ह आहे, तिच्या मनात मात्र काहीच नसतं, तेव्हा तू असं काही बोलत जाऊ नकोस. आणि आता तारा म्हणते हे काय सोहम, आता मी आले ना तुला भेटायला, मी तुझ्या समोर आहे, मग दुसरं काय बोलतोयस?
सोहम म्हणतो, तू आली खरंच तारा, पण मला अजून भेटलेली नाहीयेस. आणि पटकन आता ताराचा हात धरत सोहम म्हणतो की भेट होण्यासाठी मिठी मारणं गरजेचं आहे. तारा म्हणते, सोहम काहीही काय, अरे कोणी बघेल. सोहम म्हणतो, कोणीच नाही बघणार, सगळेजण बिझी आहेत तारा. आणि पटकन आता तारा खुश होऊन सोहमला मिठी मारते आणि त्याच वेळेस आता वर असलेली सावली खिडकीचा पडदा बाजूला करते आणि ताराला सोहमच्या मिठीत बघताच सावलीला खूप आनंद झालेला असतो. आणि सावली विचार करते की माझ्या बाबतीत हे जे काही घडलंय ना ते सोहमच्या बाबतीत व्हायला नको आणि खरंच आज मला खूप आनंद होतोय. आणि तारा आणि सोहमचे प्रेम असल्याचे सावलीसमोर आलेले असते. आणि आता सावली म्हणते की विठ्ठला, हे सगळं जे काही चाललंय ना त्याला कोणाची नजर लागायला नको. इकडे आता अस्मी बाहेर येऊन आता फोनवर बोलू लागते आणि म्हणते की हॅलो, आले मी, अस्मी बोलते आणि आत्ता मी बाहेर आले आणि आत्ता फक्त आणि फक्त मी बदला घेणार आहे. आणि लगेच आता राग येऊन अस्मिता म्हणते की आता फक्त बदला आणि बदला असे म्हणत अस्मीच्या डोक्यात आता सावलीचा विचार आलेला असतो आणि अस्मी सुटून बाहेर आलेली असते. तर आता अस्मीला आता विठ्ठलाच्या पुण्याईने सावली ही सारंगची होऊन आता अस्मी काय करणार हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.